चालू वर्षी 17 सप्टेंबर 2025 या दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान एक नाविन्यपूर्ण असणारं आणि सर्व घटकांना समाविष्ट करून घेणारं अभियान सुरू होतं आहे. 17 सप्टेंबर या दिवशी सर्व ग्रामपंचायतमध्ये एक ग्रामसभा होईल. त्या ग्रामसभेमध्ये आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय ग्रामविकास मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब हे दोघंही संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींना ऑनलाईन संबोधित करणार आहेत आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याची सुरुवात होणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना आवाहन करतो की सर्वांनी या अभियानामध्ये सहभागी व्हायचं आहे. विविध प्रकारची अभियानं आली, विशिष्ट घटकावरती या अभियानमध्ये भर दिला गेलेला होता. काही अभियानांवरती फक्त गावातील स्वच्छतेवरती भर दिला गेला, काही अभियानांमध्ये फक्त तिथलं पर्यावरण पूरकता, वृक्ष लागवड याच्यावरती भर दिला गेला. मात्र हे एकमेव असं अभियान आहे की ज्या अभियानामध्ये ग्रामपंचायतीने जे कामं करायला पाहिजेत आणि नागरिकांच्या सर्वसामान्य जीवनमानाशी निगडीत असे जे प्रश्न आहेत या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्व मुद्द्यांना स्पर्श करणारं हे अभियान आहे. या अभियानामध्ये राज्यस्तरावरती, जिल्हास्तरावरती, तालुका स्तरावरती कार्यशाळा संपन्न होत आहेत. राज्यस्तरावरची कार्यशाळा पुणे या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या सोलापूर जिल्ह्याची कार्यशाळा देखील पाठीमागच्या आठवड्यातच सोलापूर या ठिकाणी झाली, हे आपल्या सर्वांनाच अवगत आहे. तसेच आपल्या तालुक्याची कार्यशाळा 4 तारखेला आपल्या तालुक्यामध्ये संपन्न झाली. या कार्यशाळेला आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब उपस्थित होते. सर्व सरपंच, सदस्य, ग्रामसेवक व विविध विभागाचे कर्मचारी या कार्यशाळेला उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये देखील आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार महोदय यांनी सर्व सरपंचांना आवाहन केलेलं आहे की या अभियानामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, हिरिरीनं सहभाग नोंदवावा आणि पारितोषिकासाठी नाही मात्र सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत हे या अभियानातून सुटणार आहेत. त्यासाठी सर्व ग्रामपंचायतीने राज्यस्तरावरती मीच पहिल्या क्रमांकावरती असेल या जिद्दीनं या अभियानामध्ये उतरायचं आहे. हे अभियान म्हणजे खूप काही वेगळा भाग आहे अशातला भाग नाही, तर ग्रामपंचायतीने जे कामं करणं अपेक्षित आहे, ग्रामपंचायतची जी जबाबदारी आहे आणि सुजाण नागरिकांची जी कर्तव्य आहेत ही ज्या गावामध्ये योग्य पद्धतीनं राबवली जातात ते गाव या स्पर्धेमध्ये टिकणार आहे. या स्पर्धेमध्ये किंवा या अभियानामध्ये जी बक्षिसं ठेवलेली आहेत त्या बक्षिसांच्या रकमा देखील खूप मोठ्या आहेत. राज्यस्तरावरती जे बक्षीस आहेत ते प्रथम क्रमांकासाठी 5 कोटी, द्वितीय क्रमांकासाठी 3 कोटी आणि तृतीय क्रमांकासाठी 2 कोटी एवढ्या मोठ्या रकमेची या ठिकाणी पारितोषिक आपण ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीने अगदी तालुका स्तरावरती जरी म्हणलं तरी 15 लाख हे प्रथम पारितोषिक असेल, 12 लाख हे द्वितीय पारितोषिक असेल, 8 लाख हे तृतीय पारितोषिक असेल आणि विशेष पुरस्कार प्रत्येक तालुका स्तरावरती 5 लाख रुपये रकमेचा या ठिकाणी दिला जाणार आहे. पण ही जी बक्षिसं आहेत ह्या बक्षिसासाठी आपल्याला काम करायचं नाही, तर आपली जी जबाबदारी आहे, जी कर्तव्य आहेत, या अभियानाच्या दृष्टीनं त्या प्रश्नावलीतून आपल्याला दिसून येत आहेत. या प्रश्नावलीतला प्रत्येक एक एक मार्क म्हणजे जनसामान्यांचं जीवन सुकर करणार आहे. कारण हे संपूर्ण अभियान हे स्वच्छता असेल, जलसमृद्ध गाव असेल, लहान मुलांचे विविध प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, वृद्धांचे प्रश्न असतील, गावातील आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, ह्या सर्व अंगांना स्पर्श करून जाणारा अभियान आहे. त्याच्यामुळे ह्या अभियानात मी ही सर्व ग्रामपंचायतींना आवाहन करतो की बक्षिसासाठी नाही तर ह्या प्रश्नावलीच्या माध्यमातून आपल्याला आपली कर्तव्य आणि जबाबदारी निश्चितपणे समजतायत. नागरिकांची देखील काही कर्तव्य असतात, तेही कर्तव्य त्यांनी जर का पालन केले तर गाव आदर्श होऊ शकतं. श्रमदान असेल, लोकसहभाग असेल किंवा आपण जे ग्रामपंचायतचे कर आहेत ते वेळच्या वेळी भरणं असेल, ह्या बाबी देखील नागरिकांनी त्या ठिकाणी पार पाडल्या तर निश्चितपणे हे गाव जे असेल ते समृद्ध म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातील एक समृद्ध गाव असेल. मी तर असं म्हणेल की त्या ठिकाणी काम करणारे लोकप्रतिनिधी असतील, त्या ठिकाणी काम करणारे आपल्या प्रशासन विभागाचे ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, ग्रामसेवक असतील, तालुका स्तरावरचे विविध विभागाचे कर्मचारी तिथं जे काम करतायत, ह्या सर्वांनी एकत्रितपणे केलेल्या कामाचा तो परिपाक असेल म्हणजे पारितोषिक मिळणं. आणि एखाद्या गावाला पारितोषिक मिळणं म्हणजे तो त्या गावाचा जसा सन्मान असेल तसा तिथल्या लोकप्रतिनिधींचा, तिथल्या नागरिकांचा, तिथल्या गावस्तरावरती काम करणाऱ्या, मी आता जसं सांगितलं आरोग्य असेल, शिक्षण असेल, विविध विभाग असतील, तिथल्या कर्मचाऱ्यांचा देखील तो निश्चितपणे सन्मान असेल. या दृष्टीनं सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय पालकमंत्री महोदय असतील किंवा आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब असतील, या तिघांनीही आपल्या सर्वांना संबोधित केलेलं आहे. 17 तारखेला देखील सर्वांना संबोधित करणार आहेत. आणि ह्या संबोधनातून फक्त एकच तळमळ आहे की संपूर्ण राज्यामध्ये आणि माझ्या दृष्टीने आपल्या तालुक्यामध्ये ही चळवळ एक लोकचळवळ म्हणून पुढे आली पाहिजे. ही फक्त एक स्पर्धा म्हणून आली नाही पाहिजे, तर ह्या लोकचळवळीतून ग्रामीण भागाचं जीवनमान उंचावलं पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि हे सुटले म्हणून प्रोत्साहन म्हणून त्या ग्रामपंचायतीला पारितोषिक मिळालं पाहिजे असं या ठिकाणी अपेक्षित आहे. या ठिकाणी ज्या ग्रामपंचायती आहेत त्या निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं काम करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या अभियानासाठी सर्व ग्रामपंचायतींना शुभेच्छा देतो. धन्यवाद.